तुम्हा सर्वांचे नेते, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित या भागाचे माजी आमदार सन्माननीय आशिषजी देशमुखजी, सन्माननीय चरणसिंगजी ठाकूरजी, सन्माननीय नुकतेच शिवसेनेत प्रवेश करणारे आमचे राजूजी वाघमारेजी, शेषराव चापलेजी, उकेश चव्हाणजी, नरेशजी अरसडेजी, पुष्पाताई चापलेजी, दिनेशजी ठाकरेजी, दिलीपजी ठाकरेजी, समीरजी उमप, संदीपजी सरोदेजी, सन्माननीय सतीशजी रेवतकरजी, योगेशजी चापलेजी, जयश्रीताई राठोड, मुरलीजी चव्हाणजी, सन्माननीय शामरावजी बाराईजी, सन्माननीय विशालजी काळबांडेजी, ललाताई दोरपुडेजी, सन्माननीय पालीवालजी, मिलानजी देशमुखजी, अय्यूबजी पठाणजी, संजयजी कांबळेजी, आमचे शिवसेनेचे आमचे पिंटू भाऊ, मंचावर उपस्थित शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस व महायुतीचे सर्व आमचे पदाधिकारी, या सभेला उपस्थित या शहरातील आमचे वडीलधारी मंडळी, महिला भगिनी व विशेष करून माझ्या तरुण मित्रांनो. मित्रांनो, येणाऱ्या 19 तारखेला रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राची ही निवडणूक, ही निवडणूक देशाचे लोकनेते, देशाचे विश्वगुरु आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वातली ही निवडणूक, ही निवडणूक या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, सन्माननीय गडकरी साहेब असतील व सन्माननीय दादा असेल, यांच्या नेतृत्वात ही निवडणूक होत असताना ज्या दिवशीपासून मी फॉर्म भरला त्या दिवशीपासून प्रचाराची सगळीकडे मी बघतोय. प्रत्येक विधानसभेमध्ये सकाळपासून सुरू झालेला हा प्रवास तर रात्रीपर्यंत भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता घराघरामध्ये जाऊन उन्हातानाची पर्वा न करता सर्वसामान्य कार्यकर्ता मतदानाची सगळीकडे मतदान मागत आहे. सगळीकडे बघत असताना एकंदरीत मोदी साहेबांचं नेतृत्व हे सगळ्यांना मान्य आहे, तर सगळ्यांनी ठरवलं आहे की परत एकदा तिसऱ्यांदा या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना या देशाचा पंतप्रधान करण्याचा. मित्रांनो, ही निवडणूक काही राजू पारवेची नाही, ही निवडणूक देशाचं भविष्य ठरवण्याची ही निवडणूक आहे. मागचे 10 वर्ष मोदी साहेबांचा कार्यकाळ बघितला असेल, ज्या पद्धतीनं मोदी साहेब या देशाला समोर नेण्याकरता काम करत आहे, सर्व जनता माहित आहे की मागचे कित्येक वर्ष विरोधी लोकांचं सरकार आणि 10 वर्ष मोदी साहेबांचं सरकार. प्रत्येक गावखेड्यामध्ये, शहरामध्ये विकासाची गंगा आणून या देशाला सामोर नेण्याचं काम करताय. माझा 4.5 वर्षाचा आमदारकीचा कार्यकाळ म्हणून मी माझे 6-8 महिने बाकी असताना आमदारकीचा राजीनामा दिला आणि या देशाचे नेते सन्माननीय मोदी साहेबाच्या नेतृत्वात काम करण्याची मला संधी मिळाली. मी फक्त गेलो विकास आणि विकास. मी पाहिलं की विकास कोण करू शकते. विकास फक्त सन्माननीय मोदी साहेबाच्या नेतृत्वात विकास होऊ शकते. या महाराष्ट्रामध्ये शिंदे साहेब असतील, या महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस असतील, दादा असतील, बावनकुळे साहेब असतील, गडकरी साहेब असतील, हेच या विकासाचं सूत्र घेऊन काम करत आहे. मी कधीही विकास, मी विरोधकावर टीका टिप्पणी करणार नाही, पण ज्या पद्धतीने आम्ही लोक काम करताय, ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा पदाधिकारी घराघरामध्ये जाऊन काम करताय, मी त्यांचं काम बघत आहे, एकंदरीत उत्साह बघत आहे. राजू पारवे वेगळीकडे जाऊ द्या, पण ही निवडणूक माझी आहे म्हणून काम करताय. मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय की ही निवडणूक एकट्या राजू पारवेची नाही, ही निवडणूक कोण्या राजू पारवेच्या नावाची नाही, ही निवडणूक फक्त फक्त मोदी साहेबाच्या नेतृत्वाची आहे आणि आपल्याला मोदी साहेबांना पंतप्रधान परत एकदा करायचं आहे. आशिषजी 2-3 ठिकाणी बोलले की या विधानसभेमध्ये काही गरज आहे. मला माहित आहे की विधानसभेत, माझ्या विधानसभेत काम करत असताना केंद्र शासनाच्या विविध योजना आहे, त्या योजना आणून या विधानसभेचा सर्वांगीण विकास कसा करता येईल त्यांचे प्रामाणिक प्रयत्न मी करणार आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, लोकांसोबत काम करणारा कार्यकर्ता आहे, जमिनीवर उतरून काम करणारा कार्यकर्ता आहे आणि येणाऱ्या दिवसात आपले आशीर्वाद घेऊन हा रामटेकचा गड सर झाल्यानंतर या विधानसभेचा आणि या लोकसभेचा कायापालट केल्याशिवाय हा राजू पारवे थांबणार नाही. मला माहित आहे, या विधानसभेमध्ये रोजगाराचा प्रश्न मोठा आहे. रोजगाराचा प्रश्न असताना एखादी मोठी MIDC नाही, पण मी मागं चर्चा करत असताना, आमच्या सहकार्यासोबत चर्चा करत असताना एखाद्या केंद्र शासनाच्या माध्यमातून या भागामध्ये मोठी रोजगाराची संधी आणून हा राजू पारवे हे काम केल्याशिवाय थांबणार नाही. मी आपल्याला आवाहन करतो की येणारे 19 तारीख, आजपासून 4-5 दिवस ज्या पद्धतीने आम्ही सर्व लोक काम करता, प्रत्येक एक न एक दिवस, एक न एक क्षण आपल्यासाठी नाही तर येणाऱ्या भविष्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी आणि स्वतःसाठी मतदान मागून हा रामटेकचा गड परत एकदा आपल्याला सर करायचा आहे. आणि 19 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावरती मतदान करून हा रामटेकचा धनुष्यबाण त्या दिल्लीच्या तख्तावरती आपल्याला पाठवायचा आहे, एवढेच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.